अब की बार चारसो बार म्हटलं जातंय. आदरणीय बाबासाहेब आंबेडकरांनी जो अधिकार संविधानामुळे आपण सगळ्यांना दिलाय तोच बदलण्याची भाषा त्यांचे राज्यकर्ते करतायत, त्यांचे काही नेते करत आहेत. लैंगिक शोषणाच्या आरोपाखाली आपल्या खेळाडूंच्या बाबतीमध्ये कितीतरी दिवस आपले खेळाडू उपोषणाला बसले होते.
मी तमाम लातूरच्या जनतेला सांगू इच्छितोय की आदरणीय डॉक्टर शिवाजी काळगे साहेब यांची जी लढाई चालू आहे, त्यांची लढाई शेतकऱ्यांच्या हिताची, आज जे घरामध्ये शिक्षण घेऊन जे विद्यार्थी बसले त्यांच्या नोकरीची आणि लातूरचा जिवंत प्रश्न जे वाचा फोडायचे आहेत त्याची लढाई चालू आहे. देशाच्या संसदेचा विचार, देशाच्या संसदेचे आचार, देशाच्या संसदेची उच्चांक वरती घेऊन जाण्याची लढाई चालू आहे. जगामध्ये आपला जो एक विचार होता आदरणीय शिवराजजी पाटील चाकूरकर साहेबांचा, की त्यांनी जे एक विचार मांडला होता, संसदेला एक उंची दिली होती आणि लातूरला ज्या उंचीवर नेऊन ठेवलं होतं, पंधरा वर्षापासून ती उंची कुठंतरी खालावल्या आणि ती उंची पुन्हा एक बार त्या ठिकाणी नेऊन ठेवण्यासाठी डॉ आपले डॉक्टर शिवाजी काळगे साहेब या लातूरला निवडून देणं गरजेचं आहे. आणि त्या दिल्लीच्या संसदेमध्ये आपले डॉक्टर शिवाजी काळगे साहेब पाठवणं किती गरजेचं आहे, तर आपल्या लातूरचा विचार, आचार, लातूरच्या लोकांचा उच्चांक वर घेऊन जाण्यासाठी आणि गोरगरिबांच्या शेतकऱ्यांच्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी म्हणून एक विचारवंत व्यक्तिमत्व आणि बुद्धीचा व्यासपीठ, बुद्धीचं ज्ञानपीठ असलेलं व्यक्तिमत्व आपल्याला येणाऱ्या काळामध्ये संसदेमध्ये पाठवायचं आहे. एवढंच आपल्या माध्यमातून जनतेला सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
एक प्रश्न घेऊया. सध्या आपण म्हणलात की चाकूरकरांची उंची आणि विचार त्यांचा सर्वत्र मानला जातो. चाकूरकरांच्या कुटुंबातीलच त्यांची सुनबाई इतर पक्षात गेलेली आहे, याकडे आपण कसं बघता?
डॉक्टर
अर्चना.
शिवाजी पाटील चाकूरकर साहेब, आमचे आदरणीय शिवराजी पाटील चाकूरकर साहेब हे कुठल्या पक्षाला बांधील नाही आहेत. शिव शिवराजी पाटील चाकूरकर साहेब हा एक विचार आहे. त्यांच्या कुटुंबातले पक्षात गेले असतील, पर पाटील साहेबांचा जो विचार आहे तो काँग्रेस पक्षाच्या सोबतीला आहे आणि काँग्रेस पक्षांना जी विचारधारा दिली आहे ती आदरणीय शिवराजी पाटील चाकूरकर साहेबांनी दिली आहे. या पक्षातले अनेक जण येतील आणि जातील, परंतु आदरणीय चाकूरकर साहेबांचा जो विचार आहे तो विचार काँग्रेस पक्षाचा आहे आणि आदरणीय शिवराजी पाटील चाकूरकर साहेबांनी काँग्रेस पक्षाचा विचार स्वीकारला आहे आणि या मातृभूमीमध्ये काँग्रेस पक्षाचा विचार त्यांनी वाढवला आहे. म्हणून कोण आले आणि कोण गेले याला महत्त्व नेता न देता आदरणीय शिवराजी पाटील चाकूरकर साहेबांचा विचार काय होता आणि काँग्रेस पक्षाचा काय विचार आहे, ह्या दोन्हीचं समीकरण जर लावलात तर हे समीकरण जातंय आदरणीय पाटील साहेब आणि काँग्रेस पक्ष ही दोन एक धारा आहे आणि या धारेतला विचार कायमस्वरूपी या देशामध्ये रुजणार आहे. म्हणून कोण गेलंय आणि कोण राहिलंय यापेक्षा विचार कुणाचे टिकलेले आहेत हे खूप महत्वाचं आहे.
अ, तुम्हाला असं म्हणायचं आहे का की जे जे दोन प्रवेश झाले ते दोनच प्रवेश झाले, त्यांच्यासोबत मॉब किंवा त्यांचं कास्टचं काही झालं नाही?
व्यक्ती म्हणून म्हणालो मी, व्यक्ती गेलाय, विचार इथंच आहेत आणि विचाराला मानणारी लोक पक्षात कायमस्वरूपी आहेत आणि पक्षातले सर्वसामान्य व्यक्तिमत्व मतदार मात्र शिवराजजी पाटील चाकूरकर साहेबांचा विचार मानणारा आज सुद्धा काँग्रेस पक्षाच्या सोबत आहे.
Thank you.